संपूर्ण जगाला हेवा वाटावा अशी कोकणची श्रीमंती. इथल्या भूगोलासोबत इथल्या इतिहासही श्रीमंतच. कातळशिल्पांच्या रूपाने अगदी अश्मयुगातील खुणा इथे सापडतात. सदाप नावाच्या वन्यजीव संवर्धकाने गुहागर भागात नव्याने काही कातळशिल्पे शोधली आहेत. ही सिरीज त्याचा तो शोध तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे.
नमस्कार, पुन्हा एकदा आपले चॅनल Trek Yugवर आपले स्वागत आहे. शोध कातळशिल्पांचा या सिरीजमधला हा दुसरा भाग आहे आणि आता आम्ही दुसऱ्या साईटवर आलो आहोत. पहिला भाग तुम्ही नक्की पहा, त्यामुळे तुम्हाला या व्हिडिओची लिंक मिळेल. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या व्हिडिओशी या व्हिडिओचा काय लिंक आहे हे आता आपण पाहणार आहोत, कारण तो व्हिडिओ पाहाल त्यावेळी तुम्हाला या भागात आपण काय पाहणार आहोत याचा पाहणार आहोत याचा अंदाज येईल. तर आता आम्ही कातळशिल्पांसाठी या गुहागरच्या भागात फिरत आहोत. सदाप इथेच आहे आणि सदापने आता मला चॅलेंज दिलं आहे सदापने मला चॅलेंज दिलं आहे की हा जो भाग आहे अगदी रस्त्याच्या बाजूला आहे, बघा रस्ता आहे बाजूला, आणि रस्त्याच्या या भागात कातळशिल्प आहेत, ती मला शोधायची आहेत, ती त्याने शोधलेली आहेत. तर ही दुसरी साईट आहे. पहिली जी साईट आपण एक्सप्लोअर केली होती तो पहिला भाग झाला, हा दुसरा भाग आहे. तर कुठून कुठपर्यंत शोधायची आहेत? कुठ हां हां
कातळशिल्प. हे जी बॅग आहे त्या बॅगेपासून ह्या कातळामध्ये शोध, त्याच्या पलीकडे जायचंच नाही.
अच्छा, म्हणजे वीस तीस फुटाचा भाग आहे. एवढ्यात मला शोधायचं आहे ते कातळशिल्प. बघूया आपण ट्राय करूया. छोटासा भाग आहे, मला तर सगळं एकसारखंच दिसतंय. एवढ्यात जर तुम्हाला कुठे नजरेत आलं तर लगेच कमेंट करा. इथे एक खळगा मला दिसतोय, हा खळगा बरोबर आहे काय? एक खळगा हा इथे इथे
सही आहे,
हा एक झाला. अजून किती आहेत?
ठीक आहे.
अजून एक आहे.
हो,
तर आपली अर्धी मोहीम फत्ते आहे, दुसरा पार्ट शोधायचा आहे. आता इकडे जे दिसतंय ते चिरे काढलेले आहेत, त्यामुळे ते कटिंग केलेलं आहे, म्हणजे तो भाग तर नाही आहे. इथे या रेषा दिसत आहेत पण ती कुठली आकृती असं वाटत नाही आहे. हा अच्छा, <laughs> म्हणजे माझी नजर तीक्ष्ण आहे. पहिल्या वेळा ह्या व्हिडिओमध्ये मी ट्राय केलं, त्याच्या आधी व्हिडिओ स्टार्ट करण्याआधी मी एकदा शोधून बघितलं होतं, मला सापडलं नाही. पण जसा व्हिडिओ स्टार्ट केला मला वाटतं की तुमच्या सगळ्यांच्या ज्या शुभेच्छा माझ्यासोबत आहेत त्यामुळे मला मिळाले. काहीतरी पीसारखा आकार आहे. तर हा कुठला भाग आहे गुहागरचा?
हा गुहागरचा भाग आहे.
गावाचं नाव आहे आरे.
आरे गाव आहे आणि अगदी रोडच्या बाजूला आहे. आधी जसं म्हणालो होतो की सदाफने ही काही कातळशिल्प शोधून काढलेली आहेत. आता विचार करा की रस्त्याच्या अगदी बाजूला आहेत आणि इतक्या वर्षात एवढ्या बाजूला असून ही कातळशिल्पे कोणाच्या नजरेस पडली नव्हती, म्हणजे ती कोणाला शोधता नाही आली. जसं की मला चॅलेंज दिलं होतं की मला त्याने एवढासा पार्ट दिला होता आणि म्हटलं की कातळशिल्पे आहेत, त्यामुळे ती माझ्या नजरेत गेलीत. जर कोणाला माहिती नसेल, कोणी सहज जरी इथून गेला या कातळशिल्पांवरून त्याच्या लक्षात नाही येणार की इथे कातळशिल्पे आहेत. तर मग काय सांगशील या कातळशिल्पांबद्दल?
या कातळशिल्पांबद्दल तसं काय नक्की सांगता नाही येणार, कारण काय प्रत्येक कातळशिल्पामध्ये तीच परिस्थिती आहे, काही सांगता नाही येत. फक्त इथे खाणकाम जे चालू होतं त्याच्यातून ही कातळशिल्प वाचलेली आहेत एवढंच आपल्या लक्षात येतं. आणि हा जो भाग गेलेला आहे खाणीमध्ये त्याच्यामध्ये सुद्धा काही कातळशिल्प असू शकतात आणि ती आता गेलेली असल्यामुळे जर असतील तर ती गेलेली असतील. आणि आता हे जे आहेत आकार हे अगदीच वेगळे आकार आहेत, तर त्यामुळे यांच्याबद्दल काहीच नक्की सांगता येणार नाही आहे. आपल्या डोक्यामध्ये जे फिट झालेले असतात आकार, म्हणजे एखादा प्राणी असेल तर तो खड्डा आपल्याला त्या मासासारखा दिसतोय तर आपण त्याला मासा म्हणून आपण बोलू शकतो, तर तो मासा असेलच हे सांगता नाही येत. हा पीसारखा आकार दिसतोय किंवा आपण याला स्टिंगरे म्हणू शकतो, पण हे तसे असतील हे आपल्याला नक्की सांगता नाही येत. याच्या मागचं प्रयोजन वेगळं असू शकतं, पण नक्की काय आहेत ही कातळशिल्प आणि ही इतर कातळशिल्पांपेक्षा थोडी वेगळी आहेत, त्यामुळे ह्या कातळशिल्पांबद्दल आत्ता तरी सांगणं अशक्यच आहे. फक्त रस्त्याच्या बाजूला आहेत आणि ती वाचलेली आहेत, ती माझ्या नजरेस पडली. आता यांना वाचवण्यासाठी जी शिल्लक आहेत त्यांच्यासाठी या गावाच्या माध्यमातून काहीतरी संवर्धन वगैरे करणं जर शक्य असेल तर तशा पद्धतीनं माझा प्रयत्न सुरू आहे. आणि मी ज्या ज्या भागामध्ये शोध घेतो आहे तर त्या ठिकाणच्या लोकांना सोबत घेऊन, ग्रामपंचायतींना सोबत घेऊन मी काम सुरू केलेलं आहे. तर त्यामुळे तशी एक सरकारकडूनसुद्धा काही संवर्धनाची अपेक्षा आहे आणि गावातल्या लोकांना सोबत घेऊन आम्ही काम करतो, तर त्यामुळे तशा पद्धतीने सुद्धा यांना वाचवण्यासाठी हातभार लागू शकतो.
तर फार चांगलं काम करतोय सदाफ. खरंच की आता म्हणून इथे बघू शकता तुम्ही चिऱ्याचं खोदकाम झालं आहे आणि दुर्दैव म्हणू शकतो की त्यात काही कातळशिल्प असतील तर ती गेली असतील त्या खोदकामात. आणि सुदैव हे की हे खोदकाम एवढ्यापुरतीच मर्यादित राहिलं, याच्या पुढे आलं नाही आणि त्यामुळे आपल्याला जी दोन कातळशिल्प इथे दिसलीत तर ती सुदैवाने इथे वाचलेली आहेत. तर नक्की जर तुम्हाला यात आकार काही जर तुम्हाला कल्पना असेल, तुम्ही तो तर्क लढवू शकत असाल की हा नेमका आकार कशाचा आहे, तर नक्कीच कमेंट करा.
शेवटी दोनच शिल्पे या ठिकाणी होती, पण कातळशिल्पांवर संशोधनासाठी ती महत्त्वाचीच. तेथून आम्ही पुढील साईटच्या दिशेने चाललो. वाटेत अजून एक अपरिचित इतिहास पाहता आला.
कोकणातल्या जमिनीवर काय काय लपलंय बघा. आता आम्ही दुसरी साईट पाहायला जात होतो आणि रस्त्याच्या बाजूलाच एक स्टेपवेल आहे, लगेच नजरेत येत नाही. सदाफ मला बोलला, त्यामुळे आम्ही इथे थांबलोय. अगदी खोल आहे, पायऱ्या आहेत खाली उतरायला. बघूया कशी आहे स्टेपवेल. किती खोल असेल हे?
असेल शंभर फूट.
शंभर फूट.
हम्म.
पाणी स्वच्छ आहे एकदम.
हम्म.
शेवटला पायऱ्या वरून ज्या पायऱ्या होत्यात खालीपर्यंत अगदी चांगल्या कंडिशनमध्ये होत्यात. शेवटचा थोडासा भाग ढासळलेला आहे, खाली बघा, त्यामुळे जास्त पुढे जाण्यात काही अर्थ नाही आहे. पुढे विहीर आहे, पाणी स्वच्छ आहे अगदी, बेडकं भरपूर आहेत, पाणी खोल नाही वाटत आहे. मला वाटतं एक तीन चार फूट पाणी असेल. पण वरती बघा, वरती कमान दिसते तुम्हाला. दोन भागात ही स्टेपवेल आहे, एक पायऱ्यांचा एक भाग खाली उतरायचा आणि दुसरीकडे चौकोनी विहीर. तर असंच काहीतरी फिरताना काहीतरी नवीन अजून काहीतरी अनुभवता येतं आपल्याला. चला आपण जाऊया आता कातळशिल्प पाहायला.
गुहागरमध्ये अजूनही जुनी कोकणी घरे टिकलेली आहेत. वाटेत अशी छान टुमदार घरे पाहताना समाधान वाटत होतं.
तर आता आम्ही साईट फिरता फिरता असंच फिरत होतो गुहागरमधून. गुहागर जे गाव आहे, जे मेन सेंट्रल आहे, तिथे फिरता फिरता सदापने मला विचारलं की नीरा पिशील का? कसं आपण जिथे फिरत असतो ना तिथलं फूड कल्चरही ट्राय केलं पाहिजे. आता ही नीरा काही अल्कोहोल वगैरे नाही आहे, त्यामुळे कोणीही पिऊ शकतो. त्यामुळे आता जे काका आहे तिथले ते नीरा घेऊन येत आहेत, त्यामुळे मी ती ट्राय करणार आहे. तुम्ही पण गुहागरमध्ये आल्यावर नक्की ट्राय करू शकता.
तर मग
आणि ही राहिली नीरा, गोड आहे, आंबट आहे. कशाची बनते? माडाची.
हम्म.
नीरा पी घे.
काय पाहिजे काय काय पाहिजे?
नीरासारख्या एनर्जी ड्रिंकने स्फूर्ती वाढली होती, त्यामुळे पुढच्या साईटवर काय पाहायला मिळेल याची उत्सुकता वाढली होती.
सूर्य डोक्यावर आलेला आहे आणि तरी अजून आमचं कातळशिल्प पाहून होत नाही आहे. एक साईट कंप्लीट झाली की दुसऱ्या साईटवर आम्ही जातो आहे. तर आता आम्ही अजून एका साईटवर आलोत, तिथे एकच एक छोटंसं कातळशिल्प दिसतंय.
लाईफ ऑफ पाय.
हा तुम्हाला अंदाज येत असेल, मी हात ठेवतोच पुढे. तर काय सदाफ आहे?
ते दिसताना तर पायासारखा आकार दिसतो त्याचा.
ओके.
आणि इथली काही जुनी लोक आहेत, म्हातारी लोक आहेत शक्यतो, तीच पा ह्याला पाय असं संबोधतात.
हां
आणि आपण जर बघितलं आपल्या नजरेतून, म्हणजे असं सामान्य माणसाच्या नजरेतून, तर आपल्याला पायच दिसतोय तो.
हां
आणि पाय दिसण्याचं कारण पण आहे की त्याच्यामध्ये एक चार बोटं आणि एक अंगठासुद्धा आहे असं आपल्याला दिसतं ते. पण माझ्या मन नेहमीप्रमाणे जसं माझं म्हणणं असतं की नक्की हा पाय आहे का, तर ते थोडंसं त्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की दिसतोय तो पायासारखा म्हणून तो पायच असायला पाहिजे हे काही गरजेचं नाही आहे. पण सद्यस्थितीत तो आपल्याला प्रथम दर्शनी पायच दिसतो आहे, म्हणून आपण त्याला लोकंसुद्धा त्याला पाय म्हणतात, म्हणून आपण त्याला पाय म्हणूया. पण एकंदर त्याची प हे बघता, म्हणजे पायाची रचना बघता तो माणसाचा पाय आहे असं तर वाटत नाही, कुठल्या प्राण्याचा पाय आहे असं पण ते वाटत नाही. तर त्यामुळे हे काहीतरी वेगळं एखादं चिन्ह वगैरे असेल की एखादं दिशादर्शक वगैरे असं काहीतरी असायला पाहिजे, असं काहीतरी ते असेल, असंही स हो असू शकतं, नक्की सांगता नाही येऊ शकत. पण या इतक्या भागामध्ये अख्ख्या जवळपास दुसरं कातळशिल्प कुठंच नाही आहे, हे एकच कातळशिल्पसारखं आहे जे काय आपल्याला दिसतंय ते. बाकी इथे आहेत दोन तीन ठिकाणी तसे, पण ते नॅचरली बनलेल्या गोष्टी आहेत आणि हे व्यवस्थित बनवलेलं आहे हे आपल्याला लक्षात येतं.
मगाशी आपण पाहिले तिथून ही साईट किती दूर आहे?
जवळपास वीस किलोमीटर आपण आलो इथे फक्त ह्या एकाच कातळशिल्पासाठी.
म्हणजे फक्त एकासाठी.
हां,
आणि हे तुला कसं कुठून समजलं होतं, हे कातळशिल्प कसं समजलं होतं?
आता इथे सुद्धा हा कातळ आहे. तर मी ज्या ज्या ठिकाणी मला कातळ दिसतात त्या ठिकाणी मी जातो. म्हणजे समजा माझं प गुहागरमधून एक शृंगारतळीच्या जवळपास काहीतरी काम असेल दहा किलोमीटरच्या एरियामध्ये आणि मला रस्त्याच्या बाजूला कुठे कातळ दिसलं तर मग मी त्या ठिकाणी उतरतो आणि ते कातळ स्कॅन करतो. जर काही असेल तर तसं बघतो. पण तरीसुद्धा मी बऱ्याचदा म्हाताऱ्या माणसांकडनंच एखादी माहिती घ्यायचा प्रयत्न करत असतो, त्यांना विचारतो. म्हाताऱ्या माणसांकडनंच बऱ्याचदा माहिती मिळते, मग ती वाईल्ड लाईफची असेल किंवा ही कोणती माहिती असेल. तर मला एक आजी इथे भेटल्या होत्या, तर त्यांना मी विचारलं तर त्यांनी सांगितलं की इथे एक आहे पाय म्हणून, पण ते कातळाला शोधायला लागेल, तिथं जाऊन शोधा म्हणून. तर ठीक आहे, पण आता इथं बघितलं तर जवळपास लांबपर्यंत कातळ पसरलेलं, त्याच्यामध्ये हे शोधणं म्हणजे ते भुशाच्या ढेरमध्ये सुई शोधण्यासारखं होतं थोडक्यात. पण तरी
मग हे दगडाची आता बॉर्डर हे मार्किंग केलेलं आहे, हे आधी
हे त्या जुन्याच लोकांनी, म्हणजे आता बघा ह्या सुद या ठिकाणी सुद्धा आपल्याला नाचण्याची शेती होत होती हे लक्षात येते.
हां,
मग ज्या वेळेला ते लोक नाचण्याची शेती वगैरे करायचे त्यावेळेला त्या लोकांनी ते बा हे दगडाचं असं एक सर्कल वगैरे आउटलाईन करून ठेवलेले आहे, जेणेकरून हे कळावं की हे काहीतरी आहे.
आता एवढ्या दूर आलो आपण फक्त एक कातळशिल्प पाहण्यासाठी, पण एक जरी असलं तरी त्याचं महत्त्व आहेच. आणि पण आहे कुठे, गाव कोणतं, लोकेशन काय?
लोकेशन म्हणजे आता हे वरवेली म्हणून जे गाव आहे, गुहागरपासून जवळपास एक आठ दहा किलोमीटर अंतरावर एक गाव आहे वरवेली, त्या गावाच्या या कातळावर आहे इथे.
कातळशिल्पांचा शोध हा काही सोपा नव्हे. सापडलेली शिल्पे पाहतानाही गरमीचा सोस मला सोसावा लागत होता. मग काय, गरमीला जालीम उपाय. आम्ही गुहागरच्या समुद्रकिनारी समुद्रात आंघोळीला उतरलो. नवल म्हणजे सदाफ कोकणातला असूनही समुद्रातल्या पाण्यात उतरण्याची त्याची ही पहिलीच वेळ होती. कदाचित कातळशिल्पांमध्ये असलेल्या डीप सी क्रिएचरमुळे त्याला समुद्रही आता खुणावत असावा. असो, या सिरीजमधील अजून काही भाग शिल्लक आहेत. पुढील भागात आपण असे एक कातळशिल्प पाहणार आहोत ज्याचा संबंध पौराणिक कथांमध्ये विष्णूच्या एका अवताराशी आहे. तर लवकर भेटू पुढील भागात. Good bye.